नमस्कार, Ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. त्वचेवर पांढऱ्या प्रकारचे पॅचेस निर्माण होणे, पांढरे कोड होणे हा त्रास बऱ्याच व्यक्तींना असतो. ह्या पांढऱ्या त्वचेवर कुठल्याही प्रकारचे फोड नसते, कुठल्याही प्रकारचा स्त्राव निर्माण होत नसतो, लालिमा नसते, खाज अशी नसते, फक्त हा पांढरा त्वचेचा कोड हा निर्माण होत असतो. याचा व्यक्तीला डायरेक्ट असा काही त्रास नसतो, परंतु तो दिसायला चांगला दिसत नसल्यामुळे आपल्याला थोडेसे लाजीरवाणी असे वाटू शकते आणि इतर त्वचेपेक्षा वेगळा रंग दिसल्यामुळे इतरांचे लक्षही त्याकडे जाते. याकडे जर वेळीच लक्ष दिले, आयुर्वेदिक उपचार घेतला तर हा पांढऱ्या कोडाचा आजार बरा होऊ शकतो आणि दुर्लक्ष केले तर हा तसाच पसरत जातो. तर आज आपण ह्या पांढऱ्या कोडाविषयी म्हणजे पांढऱ्या चट्ट्याविषयी संपूर्ण माहिती बघूया. पांढऱ्या कोडाची काय कारणे आहेत, पांढरे कोड झाल्यानंतर आपण काय पथ्य पाणी पाळायला हवे, तसेच पांढरे कोड हे अनुवंशिक आहे का, अनुवंशिक असल्यास पुढच्या पिढीला होऊ नये यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो किंवा काय प्रिकॉशन घेऊ शकतो याविषयी संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी Ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे आयुर्वेदाविषयीचे नवीन माहितीचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर देखील फॉलो करू शकता. पांढरे कोड, पांढरे चट्टे यालाच आयुर्वेद शास्त्रामध्ये श्वित्र असे म्हटलेले आहे. यालाच आधुनिक शास्त्रामध्ये vitiligo हा शब्द आहे. हा पांढरा कोडाचा आजार जेव्हा होतो तेव्हा केवळ त्वचाच अशी पांढरी होते, यावर कुठल्याही प्रकारचा स्त्राव नसतो, खाज नसते, लालिमा नसते, फोड नसते. हा पांढरा कोड एकमेकांपासून दुसऱ्याला पसरत नाही. पांढऱ्या कोडामध्ये कधीकधी अनुवंशिकता आढळते, म्हणजे आईकडील किंवा वडिलांकडील व्यक्तींना जर पूर्वी पांढरे कोड झालेले असेल तर त्यांच्या पुढच्या पिढीला हा आजार होऊ शकतो. त्यामुळे जर फॅमिली हिस्ट्री असेल पांढऱ्या कोडाविषयी तर त्याच्या पुढच्या पिढीने काळजी घेणे गरजेचे आहे, ते देखील आपण बघणारच आहोत. आधुनिक शास्त्रानुसार बघायचे झाल्यास त्वचेतील मेलॅनिन नावाचा जो घटक असतो हा यामध्ये कमी झालेला असतो. त्यामुळे त्वचेला नॉर्मल जो रंग असतो तो रंग न येता पांढरा रंग यायला लागतो आणि त्यामुळे याला vitiligo, पांढरे कोड असे नाव आहे.
सर्वप्रथम बघूया की आयुर्वेद शास्त्रामध्ये पांढरे कोड होण्याची काय कारणे वर्णन केलेली आहे, कारण कुठलाही आजार हा कारणांशिवाय निर्माण होतच नाही. सगळ्यात पहिलं कारण तर आहे की जर फॅमिली हिस्ट्री असेल तर त्यांच्या पुढच्या पिढीला हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. आपला आहार, विहार आणि दिनचर्या जर योग्य प्रकारची नसेल तर आपल्याला अशा प्रकारचे आजार हे होऊ शकतात. आहारामध्ये जर विरुद्धान्नाचे प्रमाण जास्त प्रमाणात असेल तर पांढरे कोड होण्याची जास्त शक्यता असते. दोन विरुद्ध गुणाचे पदार्थ एकत्रितरित्या खाणे म्हणजे विरुद्धान्न होय. जसे उडीद गूळ एकत्र खाणे, नॉनव्हेज सोबत दूध दही यांचा समावेश असणे, दूध आणि फळे एकत्र खाणे, दूध आणि गूळ एकत्रित खाणे असे काही उदाहरण आहेत विरुद्धान्नाचे. विरुद्धान्नाविषयी आपल्याला सविस्तर वर्णन बघायचे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये याविषयीच्या माहितीचा व्हिडिओची लिंक तुम्हाला दिलेली आहे. विरुद्धान्न जास्त प्रमाणात घेणे, तसेच अतिशय पातळ स्निग्ध पदार्थ आहारात जास्त असणे, विषयुक्त पदार्थ खाणे किंवा जास्त दूषित असे अन्न वारंवार आहारात घेणे, उलटी आलेली असताना तिला जबरदस्तीने थांबवून ठेवणे, यामुळे विविध त्वचारोग असे आपल्याला होत असतात आणि त्यामध्ये पांढऱ्या कोड्याचा समावेश आहे. आपल्या शरीरामध्ये अनेक नैसर्गिक वेग आहेत, जसे भूक लागणे, तहान लागणे, खोकला येणे, शिंका येणे, जांभई येणे, मलमूत्र यांचे वेग येणे, स्त्रियांमध्ये पाळी येणे, हे असे नैसर्गिक वेग जर आपण जबरदस्तीने थांबवून ठेवले तर आपल्याला विविध प्रकारचे आजार होतात. जर उलटीला थांबवून ठेवले तर आपल्याला पांढऱ्या कोडाचा आजार हा होऊ शकतो. तसेच इतर हे जे वेग आहे हे थांबवून ठेवल्याने कोणते कोणते आजार होऊ शकतात याविषयीचा सविस्तर वर्णन असलेला व्हिडिओ याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. खूप जास्त हेवी, स्निग्ध असे पचायला जड असे अन्न खाल्ल्यानंतर व्यायाम करणे यामुळे देखील अशा प्रकारचे आजार हे होऊ शकतात. आग, उष्णता, ऊन यांच्या संपर्कात खूप जास्त प्रमाणात काम करणे, थकवा आलेला असल्यास, भीती वाटत असल्यास काहीही विश्रांती न घेता तसेच पाणी, थंडगार पाणी पिणे यामुळे देखील त्वचारोग हे होऊ शकतात किंवा इतर आजार हे होऊ शकतात. तसेच काही नीतिमत्तेचे उल्लंघन करणारे कारणे देखील पांढऱ्या कोड्याची वर्णन केलेली आहे आयुर्वेद शास्त्रामध्ये, जसे माता, पिता, गुरु यांचा अपमान करणे, खोटे बोलणे, इतरांची निंदा करणे ही देखील कारणे आयुर्वेद शास्त्रामध्ये पांढरे कोड होण्याची वर्णन केलेली आहे. बीजदोष असणे म्हणजेच अनुवंशिकता हे देखील एक कारण आहे. पोटामध्ये कृमी होणे म्हणजे जंत होणे हे देखील पांढरे कोड होण्याचे कारण आहे. तर अशा प्रकारे ही पांढरे कोड vitiligo होण्याची आयुर्वेदशास्त्रामध्ये वर्णन केलेली कारणे आहेत. याकडे आपण नक्कीच लक्ष देऊ शकतो. आता बघूया की पांढरे कोड हा बरा होऊ शकतो का, हा प्रश्न बऱ्याच जणांना असतो. याविषयी आयुर्वेदशास्त्र काय सांगतं हे बघूया. थोड्या प्रमाणात झालेला आणि नुकताच जर तो आजार झाला असेल, पांढरी कोड निर्माण झाली असेल तर हा आजार नक्कीच बरा होऊ शकतो. परंतु खूप दिवस झालेले आहे आणि तो अंगभर पसरलेला आहे त्यावेळेला मात्र पांढरे कोड हा आजार बरा करणे खूप कठीण जाते. हातापायांची तळवे, ज्या अवयवांचे जास्त घर्षण होते अशा भागात निर्माण झालेला पांढरा कोड देखील बरा करणे थोडा कठीण जाते. स्त्री पुरुष यांच्या लिंगस्थानी झालेला, स्त्रियांच्या स्तनांच्या ठिकाणी झालेला जर पांढरा कोड असेल तर हा देखील बरा करणे थोडा कठीणच जाते. परंतु नवीनच निर्माण झालेला आहे, छोट्या प्रमाणात आहे तर तो आयुर्वेदिक उपचाराने मात्र नक्कीच बरा झालेला आढळलेला आहे. ज्यांना कोणाला फॅमिली हिस्ट्री आहे अशा व्यक्तींनी जर पूर्वीपासूनच आहार विहार याविषयी जर पथ्य पाळले तर पुढे चालून त्यांना पांढरे कोड हे नक्कीच टाळता येईल. त्यामुळे फॅमिली हिस्ट्री असणाऱ्यांनी जे काही मी पथ्य सांगणार आहे हे मात्र आवर्जूनच पाळावे. त्यांना पांढरे कोड झालेले आहे अशांनी काय पथ्ये पाळावी हे बघूया. आयुर्वेदीय जे काही औषधी लेप आहे हे तर घ्यावेच लागतील, परंतु याबरोबरच आपल्याला आहारामध्ये पथ्य पाळणे देखील आवश्यक आहे. पथ्य पाळल्यामुळे आपला हा आजार जो आहे हा बळावणार नाही. खारट, आंबट असे पदार्थ आहारात घेणे कटाक्षाने टाळावे. आंबवून केलेले पदार्थ जसे इडली, डोसा, उत्तप्पा, जिलेबी, ढोकळा, दही असे पदार्थ मात्र खाऊ नये, हे कटाक्षाने टाळायलाच हवे. व्हिटॅमिन सी असणारी आंबट फळे म्हणजे जसे संत्रा, लिंबू, मोसंबी, पेरू असे पदार्थ खायला नको. विरुद्ध अन्न म्हणजे असे दोन विरुद्ध गुण असलेले पदार्थ एकत्रित खाणे याला विरुद्धान्न म्हणतात. असे पदार्थ जर आपल्या आहारात वारंवार असतील तर आपल्याला हा आजार होऊ शकतो. त्यामुळे असे विरुद्ध अन्न आपण घेणे टाळायला हवे. त्यासाठी तुम्ही आवर्जून कमेंटमध्ये दिलेली लिंक म्हणजे हे पदार्थ एकत्र खाऊ नये असा हा माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे, ती मात्र तुम्ही आवर्जूनच पाहावी. ज्यांना आजार नाही अशांनी देखील विरुद्धान्नाचे सेवन केले तर ते आजारांना लवकर बळी असे पडत असतात. त्यामुळे दैनंदिन जीवनात आपण विरुद्धान्न घेणे हे टाळायला हवे. निरोगी व्यक्तींनी देखील असे टाळायला हवे. विरुद्धान्नाचे काही उदाहरणं आपण जसे बघूया की दूध आणि फळ एकत्र खाणे, जसे मिल्कशेक आहे, फ्रूट सॅलेड आहे किंवा केळीचे शिकरण आहे, हे विरुद्धान्नामध्ये मोडते. नॉनव्हेजसोबत दही खाणे, दही उडीदाच्या डाळीसोबत दही खाणे म्हणजे दही वडे जे आहे हे विरुद्धान्नामध्ये मोडते.
दही आणि गूळ एकत्र खाणे हे काही विरुद्धान्नाचे उदाहरण आहे. यापेक्षाही अधिक विरुद्धान्न आहेत, ते तुम्ही नक्कीच बघून घ्यायला हवे. पांढरे कोडाच्या उपचाराविषयी आयुर्वेदशास्त्र काय सांगते हे बघूया. आयुर्वेदशास्त्रामध्ये दोन प्रकारे पांढरे कोड म्हणजे vitiligo यावर उपचार हे केले जातात. यामध्ये औषधोपचार आणि पंचकर्म उपचार असे आहेत. औषधोपचारामध्ये देखील विविध प्रकारचे लेप आणि पोटातून ह्या औषधी दिल्या जातात. पंचकर्म उपचारामध्ये विरेचन, वमन, रक्तमोक्षण, त्या रक्तमोक्षण देखील लीच थेरपीद्वारे हे केले जाते. असे पंचकर्म उपचार हे श्वित्रामध्ये म्हणजेच vitiligoमध्ये म्हणजेच पांढऱ्या कोडामध्ये हे केले जाते. अर्थातच हे उपचार म्हणजे औषधोपचार आणि पंचकर्म उपचार हे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे गरजेचे आहे. हे उपचार घरी घेता येत नाहीत. खूप व्यक्तींची तक्रार असते आणि ते मला कमेंट करतात की तुम्ही व्हिडिओमध्ये उपचार हे सांगत नाहीत, कारण उपचार करताना हे कधीही व्यक्तीची प्रकृती, वय, आजार, आजाराचे स्वरूप अशा अनेक बाबी बघून त्यांना औषधोपचार, पंचकर्म उपचार हे ठरवले जातात. त्यामुळे इथे औषध सांगणे हे योग्य नाही. त्यामुळे तुम्हाला जर माझ्याशी कन्सल्ट करायचे असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा, माझ्याशी बोला. त्यानंतरच मला काय उपचार करायचे, काय पंचकर्म उपचार करायचे हे देखील ठरवता येईल. तर अशा प्रकारे आयुर्वेदशास्त्रामध्ये पांढरे कोड याविषयी वर्णन आहे, पथ्यापथ्याविषयी वर्णन आहे. आजचा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपले काही प्रश्न असल्यास ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता. धन्यवाद.